सुधाकर घारेंच्या उपस्थितीत खालापूरमधील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. कर्जत मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धडाका सुरू आहे, त्यामुळे वातावरण तापू लागले. गणपतीपूर्वी आमदार महेंद्र थोरवे यांनी खालापूर तालुक्यात मोठा पक्षप्रवेश केला होता. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी माजी रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुक्यातील युके रिसॉर्टमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्यात घोडवलीचे माजी सरपंच रोहिदास पिंगले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. तालुकाभरातून असंख्य गावांमधून कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये आल्याने सुधाकर घारे यांची ताकद वाढली आहे. भविष्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला चांगलाच फायदा होणार असल्याचे जाणकार बोलत आहेत. यावेळी जिल्हा चिटणीस दत्तात्रय मसूरकर, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, उल्हास बुरके, अशोक भोपतराव, भूषण पाटील, नितीन चौधरी, वैभव भोईर, कुमार दिसले, महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंडे, सुरेखा खेडकर, वैशाली जाधव यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वजण आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचं काम करतोय आणि आपण सर्व माझ्या विश्वासावर माझ्या सोबत काम करताय, माझी शक्ती वाढवण्याचं काम करताय, माझी ताकद वाढवण्याचं काम करताय. मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देणार आहे. पुढच्या काळामध्ये आपण जेव्हा या निवडणुकीला सामोरं जात असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना, खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना, बाईंनी सांगितलं का आपल्या या मतदारसंघाचा विकास झालाय. बाई, मी सांगेल, मतदारसंघाचा विकास जरूर झालाय, परंतु काही कुटुंबाचा विकास झालाय, त्यांच्या नातेवाईकांचा विकास झालाय, माझ्या आम जनतेचा विकास इथं झालेला नाही. बाई, आपण या ठिकाणी बघितलेला आहे. माझ्या आदिवासी बंधू, आज पण आपण जर विकास झाला असता तर आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये 100हून अधिक गावामध्ये पाण्यासाठी टँकर पाठवण्याची गरज लागली नसती. आपण जेव्हा गावागावामध्ये फिरत होतो, आपण गावागावाच्या वस्तीमध्ये जात होतो, आपण गाव बैठका घेत होतो, तेव्हा गावामधले अंतर्गत रस्ते आपण बघितले. आमच्या बाबूशेठच्या गावामध्ये आम्ही गेलो, त्या गावामध्ये गेल्यावर आम्हाला उडत उडत, सुरेखाताईच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर उडत उडत त्या गावात जावं लागलं. गावातले अंतर्गत रस्ते बघितले तर गावातले अंतर्गत रस्ते झालेले नाहीत. गावामध्ये दुर्दशा तशीच आहे. गावामध्ये आरोग्याची व्यवस्था झालेली नाही, गावामध्ये सांडपाण्याची व्यवस्था झालेली नाही. आपण जर फक्त लाईट, पाणी हेच काम जर आपण करायचं म्हटलं तर हेच काम आमदाराचं असू शकतं का? तर आमदारांनी सर्वांगीण विकास केला पाहिजे. त्यामध्ये आरोग्य असेल, त्यामध्ये शिक्षण असेल, त्यामध्ये रोजगार असेल, त्यामध्ये आपला सर्व विकास असेल. हे सर्व माझ्या महिला भगिनींचा खऱ्या खऱ्या अर्थाने त्यांचा सन्मान करण्याचं काम केलं पाहिजे, त्यांचं संरक्षण करण्याचं काम केलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. मगाशी कोणीतरी भाषणात सांगितलं, संतोष भाऊनी सांगितलं, मला वाटते आमदार साहेबांनी सांगावा, आपल्या तालुक्यामध्ये संतोष भाऊनी सांगितलं तर 300 कंपन्या आहेत. मी सांगतोय या आपल्या तालुक्यामध्ये लिस्टेड कंपन्या 361 कंपन्या आपल्या तालुक्यात मतदारसंघामध्ये आहेत. आमदार साहेबांनी किती लोकांना परमनंट नोकऱ्या दिल्या हे आजपणे जाहीरपणे आमदार साहेबांनी आजच पत्रकार परिषद घेऊन सांगावं. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईन. तर आपण या ठिकाणी बघितलं असेल, प्रत्येक गावामध्ये जातो तेव्हा मला त्या गावातले तरुण भेटत असतात, ते तरुण मला सांगत असतात तर भाऊ आमचा रोजगाराचा प्रश्न आहे, आमच्या गावामध्ये कंपनी आहे, परंतु आम्हाला कंपनीत काम मागण्यासाठी सतीश आपण बघितलं असेल तिथं उपोषण करावं लागतंय. आम्हाला त्या गावामध्ये आमचा हक्काचा रोजगार मागण्यासाठी आम्हाला कोर्ट कचेऱ्या करावं लागतात. याचं कारण म्हणजे आमदार साहेबांच्या नातेवाईकांनी घेतलेले ठेके आहेत. आपण बघितलं असेल, ठेका यांच्या नातेवाईकाला, कॉन्ट्रॅक्ट यांच्या नातेवाईकाला, त्यातला बस यांच्या नातेवाईकाला.